ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे ब्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. रौप्य महोत्सवाच्या कार्यक्रमातही कार्यकर्ते अनेक कल्पना स्वामींपुढे बोलून दाखवीत. काहींच्या विशेष आग्रहाखातर काही कार्यक्रमांना स्वामींनी जरा नाराजीनंच मान्यता दिली, पण काही कार्यक्रमांना स्पष्टपणे नकार दिला. स्वामी म्हणत, येथे नित्यच कार्यक्रम ध्यान श्रवण होत असतं, तेव्हा मोठा उत्सव सात दिवसांचा नको. अशा कार्यक्रमांची व्यवस्था करण्यात फार वेळ, श्रम, पैसा खर्च होतो. तेव्हा एका दिवसाचा कार्यक्रम पुरे. एका पाठोपाठ एक प्रवचन, कीर्तन असं सारखं श्रवण झालं तर हा थोडा अवघड सूक्ष्म परमार्थ विषय लक्षात राहणं कठीण. पक्वान्न झालं तरी त्याचं सेवन मर्यादितच हवं. ग्रंथांचं पारायण भराभर वाचून करण्यानं ग्रंथाचा अर्थ कळणं कठीण. त्यापेक्षा दररोज थोडं वाचन करणं जास्त उपयोगी ठरतं. सर्वांनी त्यानिमित्तानं एकदा एकत्र यावं हे ठीक. त्यानं परस्पर परिचय होतो, विचारांची देवाणघेवाण होते, अनेक संप्रदायाची मंडळी एकत्र येऊ शकतात, हा लाभ होतो. त्यासाठी फार तर एक दोन दिवस द्यावेत, यापेक्षा जास्त नसावं. पण काहींना हे मानवत नाही. त्यांच्या आग्रहाखातर स्वामींनी सकाळी सातपासून ज्ञानेश्वरी पारायण, मग सत्संग, अभंग गायन, संध्याकाळी दोन प्रवचनं, अभंग असा दिवसाकाठी सात आठ तासांच्या कार्यक्रमाला परवानगी दिली. अर्थात अशा मोठ्या कार्यक्रमाची व्यवस्था ठेवण्यासाठी काही कार्यकर्त्यांचा संपूर्ण वेळ त्यात खर्ची पडायचा. मग त्यांना साधनेला वेळ कुठला? हे स्वामींना मान्य नव्हतं. कोणत्याही कारणास्तव साधकाच्या साधनेत खंड पडता कामा नये, यावर स्वामींचा नेहमी कटाक्ष असे. या उत्सवात स्वतः स्वामीजी पहाटे चारलाच उठून आपली नित्याची ध्यानधारणा, पूजा अर्चा सर्व आवरून नेमक्या वेळी कार्यक्रमाला हजर असत. अर्थात या सर्वांचा त्यांच्या प्रकृतीवर खूपच ताण पडत होता, पण ते शांतपणे सर्व सहज सहन करून ते सर्वांच्या आनंदात आपल्या उपस्थितीनं विशेष भर टाकीत होते.
तथापि काही गोष्टी कटाक्षानं टाळल्या होत्या. दिवसभराच्या संपूर्ण कार्यक्रमात चहापाणी, खाणंपिणं, प्रसाद भोजन हे कार्यक्रम वर्ज्य होते. स्वामींना पहिल्यापासून हे कार्यक्रम फारसे पसंत नसत. ते म्हणत, लोक येतात ते परमार्थ श्रवणासाठी, त्यावर त्यांचं आणि कार्यकर्त्यांचं पूर्ण लक्ष केंद्रित व्हायला हवं. पुण्यासारख्या ठिकाणी चहापाणी, खाण्यापिण्याची सोय बाहेर होऊ शकते, तेव्हा त्या व्यवस्थेत आपण गुंतायचं नाही. ज्या ठिकाणी अशी सुविधा नसेल त्यांनी तशी व्यवस्था करावी. या स्वामीजींच्या विचारांना अनुसरूनच सर्व उत्सवाचा कार्यक्रम पार पडला. पुणे ते पणजी हा पंधरा दिवसांचा स्वामीजींचा परमार्थ प्रचाराचा दौरा अविस्मरणीय झाला. कराड, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, पावस आणि पणजी एवढ्या प्रत्येक ठिकाणी दोन तीन दिवस मुक्काम. प्रवचनं, सत्संग, अनुग्रह, वैयक्तिक भेटीगाठी, ध्यानासंबंधी प्रत्यक्ष मार्गदर्शन, सोहम साधनेचं स्पष्टीकरण अशा अनेक गोष्टी स्वामीजींना यशस्वीपणे हाताळायच्या होत्या. ह्या सर्व भागात स्वामी स्वरूपानंदांची बरीच अनुगृहीत मंडळी होती, पण बऱ्याच जणांना नेमकी साधनेची कल्पना नव्हती. स्वामी स्वरूपानंदांच्या अशक्त प्रकृतीमुळं अनुग्रह दिला तरी साधकांना प्रत्यक्ष मार्गदर्शन करणं, शंका समाधान करणं शक्य झालं नव्हतं. काही अनुगृहीत मंडळींनी माधवनाथांना सद्गुरुस्थानी मानून योग्य प्रकारे साधनेला प्रारंभ केला होता, पण काही मंडळी अद्याप चाचपडत होती. म्हणूनच स्वामी माधवनाथांनी या दौऱ्याची योजना आखली होती. प्रवासाच्या तारखा ठरल्या, त्याप्रमाणे पत्रव्यवहार सुरू झाला. इतर गावी स्वामीजींनी दोन खाजगी गाड्यातून सात आठ मंडळींसह जावं आणि पावसला शे दोनशे मंडळींनी यावं असं ठरलं. नेहमीप्रमाणे मी स्वामीजींबरोबर जायचं की नाही याचा निर्णय स्वामी घेणार. स्वामी आणि सरलाताईंची राहण्याची, जेवण्या खाण्याची व्यवस्था, प्रवचनं टेप करणं, अनुग्रह, भेटीगाठीची व्यवस्था, प्रत्येक गावी श्रोत्यांना स्वामीजींचा नेमका परिचय करून देणं अशा अनेक कामात सुषमाताईंचा उपयोग होण्यासारखा आहे हे स्वामींना आतापर्यंतच्या प्रवासावरून माहीत होतं. स्वामींनी आधीच मला सांगितलं, तुम्ही आमच्याबरोबर सर्व ठिकाणी यायचं आहे हे निश्चित, पण कसं येता येईल ते बघा. तुम्ही स्वतंत्रपणे प्रवास करायचा, आम्ही दोन गाड्यातून दहा मंडळी जाणार. तुम्ही परस्पर आम्हाला त्या गावी भेटायचं.
मला गेल्या दहा वर्षांच्या अनुभवानं स्वामींच्या स्वभावाची थोडीफार कल्पना येत होती. मी या प्रवासात बरोबर असणं स्वामींना हवं होतं, पण इतर मंडळींना माझं अस्तित्व तेवढंसं सुखावह होणारं नव्हतं. किंबहुना माझं नसणं त्यांना जास्त बरं वाटणारं होतं. मला त्याची पूर्ण कल्पना होती. तेव्हा तोंडात मिठाची गुळणी ठेवून प्रवासाला निघायचं, स्वामींची आज्ञाप्रमाण. इतरांकडं फारसं लक्ष देण्याचं कारण नाही. अनेक परगावच्या प्रवासात माझा हाच अनुभव होता. या प्रवासाच्या निमित्तानं स्वामी जणू माझी कसोटीच पाहत होते. पण पुढे लक्षात आलं की सद्गुरू एकाच वेळी अनेकांची कसोटी पाहत असतात. सद्गुरू कसोटी पाहतात ती देखील ज्याच्या त्याच्या पातळीनुसार. मी एकदा स्वामीजींना याबाबतीत विचारलं होतं, तेव्हा ते म्हणाले, कसली कसोटी आणि काय? सामान्य गोष्टीत अजून सद्गुरूंचा मनोभाव जाणून वागणं कठीण जातं, मग कसोटी कसली घेणार? आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.